हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नीर फणसाची भाजी. तर हा विलायती फणसच असतो, पण हे बघा त्याचं स्ट्रक्चर असं असतं. यामध्ये पण दोन प्रकार असतात. आता हा आपल्या साध्या फणसासारखाच आहे, त्यामध्ये हे गरे बघू शकता. आता हे ॲक्च्युली फळ मला दाखवता आलं नाही, व्हिडिओला थोडा लेट झाला, कामामुळे दाखवलं नाही, गडबड होती. तर जसं आपण नॉर्मल फणस साफ करतो ना आपला साधावाला, तसाच साफ करायचा आहे. ह्याची साईज अशी पपई एवढीच असते, मोठी साईज नसते. तर त्याचे आता हे इथं खराब झाले, चेचलेला होता, माझ्या आईपप्पांनीच आणलेला, जसे खेकडे आणले होते तसाच हा पण आणलेला. तर जसं आपण आपला साधा फणस साफ करतो तसंच हा त्याला तासायचा आहे, हे बघा असं. आणि मधली पाव ही काढून टाकायची आहे, हे बघा हा मधला पाव असते ना, मधला हा जो हा भाग असतो इथला, तर तो काढून टाकायचा आहे. आणि हे गऱ्यांची ही अशी भाजी करायची. मी तुम्हाला दाखवते, आईने माझ्या साफ केलेला आहे, मी साफ केला नव्हता. तर इथे मी भाजी ती उकडत टाकलेली आहे, कारण ही जी भाजी असते ती उकडून चांगली घ्यावी लागते. ह्या फणसाला थोडासा ठसका येतो असं म्हणतात, कारण मी ही भाजी पहिल्यांदाच खाते. मी विलायती फणस खाल्लेला आहे, त्यामध्ये अशा बिया नसतात विलायती फणसामध्ये, प्लेन असतात आणि तो पोपटी कलरचा असतो. आता हा एकदम डार्क ग्रीन, म्हणजे आपला हा साधा फणस पण इतका ग्रीन नसतो, असा हा ग्रीन आहे एकदम, म्हणजे खूप एकदमच असा हिरवा आहे हा फणस. तर नीरफणसाचं हे अशी होत नाही भाजी. नीरफणसाची कापं म्हणा किंवा असे इतके गरे डेव्हलप झालेले नसतात, पण यामध्ये गरे होतात, बिया अशा आटला टाईप होतात, मोठ्या असतात आणि त्याचे रोपं पण करतात, म्हणजे त्याची रोपं जा लावलेली असतात. फरक फक्त इतकाच आहे की ह्याच्या भाजीला ह्याची कापं नाही होऊ शकत, कारण हे बघा असे गरे हात गरम आहे, तर अशी भाजी करतात त्याची, त्याची कापं नाही होऊ शकत. आणि आपण नीरफणसाची कापं अशी छानपैकी तुम्ही तो जर मला फणस मिळाला तर त्याचाही व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर आता हे उकळून घेतल्यावर यावरतीच आता आपण हळद, मसाला आणि काय टाकणार आई आपण, हां तर माझी आई बनवणार आहे रेसिपी.
गरम मसाला.
हाय कराई.
हाय.
हां, तर आता ती बनवते, तर मी पॉज करते, ती आता यामध्ये मसाला वगैरे टाकेल. तर मंडळी आता बघा आई हा लाल तिखट टाकते याच्यामध्ये, लाल मसाला. किती चमचे आई? हा साधारण हे दीड फणस आहे ना.
एक चमचा. हम्म, हा दीड फणस आहे. फणस म्हणजे खरा लव आम्ही लवकर त्याचा यूज नाही केला ना.
तर हळद घातलेली आहे, आता इथे गरम मसाला टाकणार.
स्वादानुसार तुम्हाला जे आवडते तसं घाला.
तर आता मीठ घालून घेऊया.
सगळं जिन्नस आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. मीठ, हळद, मसाला आणि गरम मसाला. आता यामध्ये तेल वगैरे काही नाही, उकडत ठेवली होती भाजी. आता पाणी आटल्यावर शिजल्यावरती आता ह्याच्यावरून पण फोडणी देऊ शकता किंवा कांदा फोडणीला टाकून लसूण जास्त घ्यायची आणि पूर्ण फोडणी झाली थंड की मग हे त्यामध्ये फो ओतायचं.
नंतर तडका द्यायचा.
तर मंडळी बघू शकता इथे अशी ड्राय झालेली आहे, आपण मसाले टाकलेले आहेत. आता इथे मी कांदा चिरते, टोमॅटो घेतला आहे, आलं लसूण पेस्ट आणि खोबरं. आता कोथिंबीर पण घालणार. आता आई ह्याच्यामध्ये कढई विसळून घेते, ते पाणी घ्यायचं विसळलेलं आणि आता ती कढई फोडणीची आता आई तयारी करून घेते.
नाही, मसाल्याचं आहे ना चांगलं.
तर आपण लसूण फोडणीला घातलेला आहे आणि मोहरी. आता यामध्ये कांदा टोमॅटो जाईल. फ्रेंड्स, ही भाजी आईच बनवते. तर आता आलं लसूण पेस्ट ही परतून घेतलेली आहे.
कांदा चांगला
आता टोमॅटोची एंट्री झालेली आहे. तर आता मंडळी भाजी टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे, टोमॅटो कांदा.
याच्यात वाटाणे बिटाणे घातले असले ना.
आई सांगते यामध्ये चणा डाळ, कडधान्य वगैरे आपण म्हणजे काळे वाटाणे वगैरे घालून ही पण भाजी छान म्हणजे वाढीव भाजी ही होऊ शकते.
हा, आता फोडणी घालू.
पण आता मी नुसतीच करतोय.
तरी पण किती आहे बघ वर
ठीक आहे, यावरती खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि मग आपली भाजी रेडी. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तयार. आता ओला खोबरा घालूया पुरे ना, कोथिंबीर.
चला पटापट या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.